श्रीनाथ विद्यालय व जुनिअर कॉलेजमध्ये पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप. श्रीनाथ विद्यालय व ज्युनियर कॉलेज व महात्मा फुले विद्यालय माळशिरस या ठिकाणी संस्था अध्यक्ष माननीय डॉक्टर श्री अप्पासाहेब देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली शाळेच्या पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांना शालेय साहित्यांचे वाटप करण्यात आले. यावेळी संस्थेचे सचिव माननीय श्री रावसाहेब देशमुख यांच्या हस्ते प्राथमिक विभागाला पट्टी, पेन्सिल, खोडरबर, शार्पनर व कंपास, तर पाचवी ते 12वीच्या विद्यार्थ्यांना वही व पुस्तकं वाटप करण्यात आली. शाळेच्या पहिल्या दिवशी पालकांना घेऊन आलेले बाल गोपाळांच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद यावेळी पाहायला मिळाला. मी शाळेत जाणार या आनंदाने सकाळी लवकर उठून दप्तर घेऊन विद्यार्थी जीवनात पदार्पण करून शाळेच्या दिशेने निघालेले बालगोपाळांचा आनंद गगनाला मावत नव्हता. यावेळी प्राचार्य योगेश गुजरे यांनी सर्व विद्यार्थी व पालकांचे अभिनंदन करून स्वागत केले. यावेळी संस्था अध्यक्ष अप्पासाहेब देशमुख, रावसाहेब देशमुख, प्राचार्य योगेश गुजरे, मुख्याध्यापक मधुकर गुंड, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी व बहुसंख्य पालकवर्ग उपस्थित होता.